नमस्कार, मी रविंद्र देशट्टीवार, गाव डेनी, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. आज नवीन वर्षाच्या सर्व शेतकरी बांधवांना देशट्टीवार परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 1/1/2025 नवीन वर्षात आपण आगमन केलेलं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात मी माझ्या शेतातील तयार केलेलं जीवामृत मागील 4 दिवसामध्ये तयार केलं होतं. आता हे जीवामृत तयार झालेलं आहे, आपण पाहणार आहोत. जीवामृत तयार करण्यासाठी आपण बॅरल घेतलेले आहे 200 लिटरचे. या बॅरलमध्ये आपण 10 किलो गावरानी गाईचं ताजं शेण, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन आणि बांधावरची मुठभर माती आणि 180 लिटर पाणी हे सर्व टाकून आपण जीवामृत तयार केलं आहे. आणि हे जीवामृत आता आपण पाहणार आहोत 4 दिवसामध्ये कशा प्रकारे जीवामृत तयार झाला आहे आपण बघू शकतो. या बघा जीवामृत, जीवामृत पहा आपण जवळ ना संतोष, इथं जीवामृत दाखवा. हे बघा जीवामृत, हे जीवामृत तयार झालेलं आहे. आपण मागील दिवसामध्ये बघितलं होतं की जीवामृत दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फेस येतो. आता हा फेस पूर्ण तळाला जाऊन बसलेला आहे, शेण पूर्ण अंश तळाला जाऊन बसलेला आहे आणि आता आपली स्लरी तयार झाली आहे, नितळ पाणी आपण जे म्हणतो ना नितळ पाणी, असा हा नितळ पाणी तयार झाला आहे. बघा जीवामृत असं पांढरं नितळ पाणी तयार होते, त्यावेळेस आपण समजा की आपला जीवामृत तयार झाला आहे. आता हे जीवामृत आम्ही आमच्या संत्रा या फळझाडांना आपण डब्या डब्यांना आपण ड्रिंचिंग करणार आहोत, बुडाला टाकणार आहोत. प्रति झाड 2 लिटर जीवामृत आपण विभागून देणार आहोत. हा बघा जीवामृत छान प्रकारे जीवामृत तयार झाला आहे. आणि हे जीवामृत तयार करण्यासाठी मला खूप झालं गूळ 2 किलो लागलं, त्याचे झाले जवळपास 80 रुपये आणि 2 किलो बेसन 120 रुपये, 60 रुपये किलो बेसन म्हणजे जवळपास 120 आणि ते 80 म्हणजे 200 रुपयामध्ये हा जीवामृत तयार झाला आहे. आणि हे जीवामृत आपण जेव्हा पिकाला देऊ तर विरजनच्या स्वरूपात ह्या जीवामृतामध्ये अनंत कोटी जीवाणूंची संख्या वाढली आहे. आणि हे जीवामृत आपण जेव्हा पिकाला देऊ तर आपल्या पिकाचं खूप सारा फायदा जीवामृतामुळे आपल्याला दिसणार आहे. म्हणजे फुलांची संख्या वाढणार, फळांची साईज वाढणार, चमक येणार, फळांची गळ होऊ देणार नाही, फुलांची गळ होऊ देत नाही, पानांचा आकार वाढतो, प्रकाश शोषण क्रिया चांगल्या प्रकारे होते, रोगप्रतिकारशक्ती चांगली तयार होते आणि आपल्या झाडांमध्ये स्टोरेज जे आहे ते स्टोरेजचं प्रमाणसुद्धा वाढतं. तर अशा प्रकारे आपण 2 बॅरलमध्ये जीवामृत तयार केलेलं आहे आणि दोन्ही बॅरलचे जीवामृत आता तयार झालेलं आहे. आता हे आपण उद्याला आपण बुडाला ड्रिंचिंग करणार जीवामृत. तर आपण पाहत आहोत बघा अशा प्रकारे जीवामृत तयार झालेलं आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपणही आपल्या शेतामध्ये जीवामृताची जोड द्या. आपल्या शेतीवरचं लागत खर्च कमी करण्यासाठी सुभाष पाळेकर नैसर्गिक शेती या तंत्राचा वापर करा, SPK. आणि ही शेती आज शेतकऱ्यांसाठी खूप वरदान शेती आहे, कारण की या शेतामध्ये आपण या शेतीचं जर आपण नियोजन केलं सुभाष पाळेकर कृषी तंत्रज्ञानाचं, तर आपल्याला मार्केटमधून कृषी केंद्रातून कोणतंही कृषी निर्दिष्ट आणायची गरज नाही. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पिकाला जीवामृत जोड द्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा शेणखत टाकतो ते शेणखताला घनजीवामृत तयार करायचं आहे. त्यानंतर बियाण्याची पेरणी किंवा लागवड करू आपण तेव्हा बीज संस्कार करून बियाण्याची पेरणी करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या पिकावर किडी येतात, रसशोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रणासाठी आपण नीम अर्क, दसपर्णी अर्क आणि वरच्या अळीसाठी ब्रह्मास्त्र, त्यानंतर आत्मांच्या अळीसाठी आपण अग्निअस्त्र आणि बुरशीच्या नियंत्रणासाठी आपण आंबटताक आणि जीवामृताची फवारणी करायची आहे. आणि टॉनिक म्हणून आपण सप्तधान्य अंकुराची वापर करायचा आहे. आणि जेवढं काही गवत आपल्या शेतातलं निघते ते गवत आपण आच्छादन म्हणून आपण वापर करायचा आहे. तेव्हा अशा प्रकारे आपण शेतीचं जोड दिलं तर आपल्या शेतीवरचं लागत खर्च झिरो येणार. आणि फक्त आपल्याला काय आहे की याचं पूर्ण शेड्यूलनुसार आपल्याला नियोजन करायचं आहे. तर आपण पाहतो की माझ्या शेतातील संत्रा, हा संत्रा मिरुक बार आहे. येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये याचा तोडा होईल. आणि त्याच्यामध्ये आपण आंतरपीक बघू शकतो की मी तूरसुद्धा लावलेली आहे. हा तूर आहे, दोन झाडाच्या मधामध्ये तूर लावली आहे आणि दोन लाईनीमध्ये मी हळद लावलेली आहे. हा बघू शकतो वायगाव हळद. हे वायगाव हळदसुद्धा आपण आंतरपीक आपण घेतलेलं आहे. म्हणजे <clears throat> जमिनीमध्ये आपण सहजीव पिकं, आंतरपिकं, त्यानंतर द्विदल वर्ग पिकं, असे पिकांची सुद्धा आपण लागवड केलं तर आपल्या जमिनीची सुपीकता वाढणार आणि आपला खर्चसुद्धा मुख्य पिकातून दुय्यम पिकाचं आपलं पैसासुद्धा आपल्या शेतकऱ्याला मिळणार. तेव्हा आपण पाहतो की छान प्रकारे संत्रा आता लागलेला आहे. या आपण बघू शकतो हळद, वायगाव हळद आपण पहा, छान प्रकारे वायगाव हळद सुद्धा, म्हणजे आपली जे संत्र्याची लाईन आहे त्या संत्र्याच्या लाईनीमध्ये आपण वायगाव हळद लावलेली आहे. आणि संत्रा आपले वरता आहे, याचे कंद खाली राहतात आणि छान प्रकारे याचंसुद्धा आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे. आणि मी हळदीचं गेल्या मागील वर्षापासून शेतकरी ते ग्राहक वायगाव हळद मी 350 रुपये किलो विक्रीसुद्धा करीत आहोत. माझी हळद खूप छान आहे आणि हळदीमध्ये शुद्ध हळद आहे, विषमुक्त नैसर्गिक शेतीची जोड दिलेली आहे हळदीला. आणि आपली हळद पुणा, मुंबई, भोपाळ यापर्यंत आपली हळद ग्राहकांनी पाठवलेली आहे आणि खूप मागणी आहे हळदीची. आणि यावर्षी माझ्या शेतामध्ये वायगाव हळदीचं छान प्रकारे उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. आणि शेतकरी ते ग्राहकच्या उपक्रमातून आपण दिग्रस, पांढरकवडा ह्या ठिकाणी स्टॉलच्या माध्यमातून विक्री करीत आहोत आपण. धन्यवाद.